नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त नागपूर शहरात एकशे अकरा ठिकाणी स्वच्छता मोहीम. मीनाताई ठाकरे पुतळा रंगफेक प्रकरणावर उद्धव ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. एक पेढा भ्रष्टाचाराचा, ठाकरे गटाकडून मोदींना अनोख्या शुभेच्छा. आणि महाबळेश्वर पाचगणीचा युनेस्कोच्या वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समावेश. आता पाहूयात सविस्तर वृत्त. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत नागपूर शहरात एकशे अकरा ठिकाणी स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. नागपुरातील कल्याणेश्वर मंदिर चौक, महाल बाजार येथे मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके, भाजप शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. नागपूर शहरात महत्त्वाचे चौक, बगीचे, रस्ते, सार्वजनिक मैदान, साप्ताहिक बाजार, चौक, पुतळा परिसर अशा एकशे अकरा ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. महिला मोर्चाच्या वतीनं देखील सफाई अभियान राबवण्यात आलंय. मुंबईत दादर शिवाजी पार्क येथे मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे. शिवसैनिक त्यांना आदराने मासाहेब म्हणतात. या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर आज रंग फेकण्यात आल्याची घटना घडली आहे. आजचा प्रकार अत्यंत निंदनीय होता. ज्याला स्वतःच्या आई-वडिलांची नावं घ्यायला शरम वाटते त्याने हे केलं असावं. Maharashtra पेटवण्याचा हा प्रयत्न असू शकतो. पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेतात असं उद्धव ठाकरे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुण्यात ठाकरे गटाकडून त्यांना अनोख्या शुभेच्छा देण्यात आल्या. एक पेढा भ्रष्टाचाराचा असं म्हणत ठाकरे गटाकडून मोदींना पंच्याहत्तर बॉक्समध्ये पेढा आणि गाजर देत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पंधरा लाखाचा चेक दाखवत आज पुण्यात होणाऱ्या ड्रोन शो बरोबरच पुण्यातील वाहतूक, रस्ते, खड्डे याकडेही भाजप नेत्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकट मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. या निमित्ताने आपण पाहतोय देशभरातून त्यांना वेगवेगळ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. अशाच वेगळ्या आगळ्या वेगळ्या शुभेच्छा पुण्यातून ठाकरे गटाकडून देण्यात आल्या आहेत. पंच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. तुम्ही गाजर एक पेढा एक गाजर हे काय कोणत्या उद्देशाने?
मुळामध्ये पंतप्रधानांनी गेले अनेक दिवसापासून ज्या योजनांचा पाऊस पडलेला आहे त्या पावसाच्यामुळे ही शेती पिकली गाजराची, आणि या गाजराच्या शेतीमुळे आज आम्ही सर्वसामान्य नागरिकांना ही गाजरं आणि पेढा देणार आहोत. पंधरा लाख असू द्या, दोन दोन कोटी नोकऱ्या असू द्यात, नंतर भ्रष्टाचार असू द्यात, याचा उच्चांक गाठलेला आहे. आणि अशा या आपल्या ज्येष्ठ पंतप्रधानांसाठी आम्ही ज्या पाव योजनांचा पाऊस पडला होता त्या पावसाच्या रूपी उगवलेली ही गाजरं आम्ही नागरिकांना भेट देत आहोत. ही नागरिकांनी त्याचा स्वीकार करावा, कारण ज्या पद्धतीनं गाजराची शेती केली जाते म्हणतात ती गाजराची शेती भारतीय भारतीय जनता पार्टी, जुमला पार्टी, मत चोरी करणारी पार्टी, अनेक भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारी पार्टी, या Maharashtra मधला बहात्तर कोटीचा सिंचन घोटाळा असणारा पार्टीतला एखादा नेता जो पंतप्रधान सांगतोय की बहात्तर कोटीचा भ्रष्टाचार झालेल्या माणसाला आम्ही कधी जवळ घेणार नाही, त्यांना आज उपमुख्यमंत्री केलं जातं. असे अनेक लोक यांनी यांच्या भ्रष्टाचारी जवळ घेतलेली. आणि आज तर पुणे शहरामध्ये एक चांगला शो होणार आहे, आकाशामध्ये मोदींच्या छबी दिसणार आहेत आणि त्या तशाच आकाशामध्येच विरघळणार आहेत, कारण ज्या पद्धतीने त्यांच्या योजना विरघळणार आहेत त्याच पद्धतीने ज्या छबी देखील विरघळणार आहेत. आणि भविष्यामध्ये ही गाजरची शेती पुण्यात व्हायला नकोय, हीच आमची.
महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन्ही ठिकाणांचा युनेस्कोच्या नैसर्गिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत स्थान मिळालंय. युनेस्कोच्या भारतातील स्थायी समितीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबतची घोषणा केली आहे. घनदाट जंगल, थंड स्वच्छ हवा आणि दुर्मिळ जैवविविधतेसाठी प्रसिद्ध असलेला हा परिसर आता जागतिक स्तरावर मान्यता मिळवतोय. जागतिक वारसा यादीत अंतिम समावेश होण्यापूर्वी ठिकाणांचा तात्पुरत्या यादीत समावेश होणं बंधनकारक असतं. त्यामुळे वारसा संवर्धनासाठी हा एक मोठा टप्पा आहे. पुण्यातील कात्रज परिसरातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे कात्रज चौक येथे आल्या होत्या. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी विविध विषयांवर सरकारला जाब विचारला. राज्यातील आर्थिक परिस्थिती बिकट आहे तरी हलगर्जीपणा सुरूच आहे. अर्बन प्लॅनिंगमध्ये विस्कळीतपणा आहे. हिंजवडीसारख्या प्रश्नांवर मी नियमित बैठकी घेते तरीही प्रश्न सुटत नाहीत, हे सरकारचं अपयश आहे असा आरोप सुळे यांनी केलाय. जगातील काम होणं आवश्यक आहे, ते होत नसल्याचं सुळे म्हणाल्यात.
Maharashtra सरकारने स्वतःच हे काम केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही एकीकडे सर्वसामान्य माणसाचे दोनशे रुपयाचा जरी मीटर थकला तर दोनशे चला शंभरचं झालं तरी तुम्ही त्याची लाईन कट करता आणि तुमचंच प्रशासन किती म्हणजे हा कारभार आणि हा गोंधळ चाललेला आहे राज्यात, हे खूप अस्वस्थ करणार आहे. आणि त्याचबरोबर Maharashtra ची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट असतानाही असा हलगर्जीपणा होतोय, हे त्या सरकारचं अपयश सातत्याने दाखवतं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड आणि मराठवाड्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेल्या नुकसानीची शंभर टक्के भरपाई मिळणार असल्याची ग्वाही आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथे माध्यमांद्वारे दिली आहे. पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळेल का अशा शंका नागरिकांकडून उपस्थित होत आहेत. कुणाचेही नुकसान दुर्लक्षित राहणार नाही, नागरिकांनी थोडासा संयम ठेवावा असं आवाहन आमदार धस यांनी केलं आहे.
सर्वांना माझी विनंती आहे की हे पंचनामे काही एक दोन दिवस नाही, याला जवळपास पुढचे सात ते आठ दिवस लागतील सगळं पूर्ण व्हायला. काही कर्मचाऱ्यांकडे एक पेक्षा अधिकची गावं आहेत, त्याच्यामुळं तो कदाचित एका गावात जातोय आणि दुसऱ्या गावात जायला त्याला वेळ लागतोय. तरी सुद्धा टेक्स्ट मेसेजद्वारे जर कळवलं तर बरं होईल, कारण फोन घेण्याची संख्या ही आम्हाला सुद्धा काही त्या ठिकाणी मर्यादा आहेत, प्रशासनाला सुद्धा मर्यादा आहेत. आणि ज्यांचं खरोखर जे नुकसान झालेलं असेल तेच लोकांनी त्या ठिकाणी सांगावं अशा प्रकारची विनंती आहे. आणि कोणाचाही एकही ज्याचं नुकसान झालेलं आहे, एकाही या नुकसानग्रस्त व्यक्तीचा पंचनामा राहणार नाही, सर्वांचे पंचनामे होतील, फक्त थोडासा धीर धरा अशी विनंती आहे.
जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंनी पीक नुकसानीची पाहणी केली आहे. बदनापूर तालुक्यातील मात्रेवाडी येथील पीक नुकसानीची पंकजा मुंडेंनी पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी पंकजा मुंडेंनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जालना जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी चिंतेत पडले आहेत. या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी जिल्हा प्रशासनाला केल्यात.
शहरामध्ये पाहणी केलेली आहे. दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि खरीपातील पिकं जे ते आता सध्या पाण्याखाली तुम्ही स्वतः बघितलं काय?
हा जिल्ह्याचा नसून अनेक जिल्ह्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. निश्चितच आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि जणू काही ढगफुटी झाली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मी म्हात्रेवाडी येथे आलेली आहे. खरं तर आज दिवसभर इथल्या पूरग्रस्त किंवा पावसामुळे झालेल्या हानीला भेट देण्याचा माझा पहिले दौरा होता, पण मुख्यमंत्री महोदय बीड जिल्ह्यात येत असल्यामुळे प्रोटोकॉलप्रमाणे मला तिथेही जायचंय. तर मी आज काही ठिकाणी पाहणी करणार आहे. मग मी अधिकाऱ्यांची बैठक देखील घेणार आहे. या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी पंचनामे करावे. जे काही मी पाहते आता अधिकाऱ्यांनी पंचनामे देखील करायला सुरुवात केलेली आहे. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा वेळी दिलासा देण्यासाठी सरकार संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारची भूमिकाच घेईल, असं आम्ही पालकमंत्री म्हणून तसाच रिपोर्ट सरकारला देणार आहोत.
सरकारने आजपासून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आहे. मराठवाड्यातील ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र मिळालंय त्यांनी उद्या आंतरवाली सराटी येथे या असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. दिलेले प्रमाणपत्र मी कुठल्या निकषाने दिले आहेत ते पाहतो आणि मग आपण त्यावर दसऱ्याला निर्णय घेऊ असं जरांगेंनी जाहीर केलंय.
मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो. आपलं लय दमाने असतं, गडबड नाही, गडबडीत समाजाचं वाटोळं होतं. मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणा कोणाला दिले, त्यांना धाराशिवला बोलिले, हे, मी बी- आंतरवालीला बोलिवले. मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिले त्या बांधवांना धाराशिवमधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या आंतरवालीला या, तेवढेच, फक्त तेवढेच या. मला कसे दिलेत फक्त बघून द्या एकदा, काय रूल, काय नियम लावलेत, काय निकष लावलेत, कशा कसे दिलेत, कशाच्या आधारावर.
विविध मागण्यांसाठी पुण्यातील गुडलक चौकात सुरू असलेल्या पीएचडी विद्यार्थ्यांच्या ठिय्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवलाय. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पीएचडी विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले असूनही त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, तसेच त्यांचे रजिस्ट्रेशनही प्रलंबित आहे. सरकार या गंभीर मुद्द्यांकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
पीएचडी के जो विद्यार्थी है, बारटी है, सारथी है और दो तीन संगठन है, इनका एक आंदोलन चला है। इनको एडमिशन तो हो गई है, लेकिन जो स्कॉलरशिप मिलनी चाहिए थी वो स्कॉलरशिप इनको नहीं मिल रही है। इनका जो रजिस्ट्रेशन होना चाहिए वो रजिस्ट्रेशन भी नहीं हो रहा है। और सभी संस्था जो है, सभी संस्थाओं के एक नियमावली होनी चाहिए, वो एक नियमावली भी नहीं है और इसलिए विद्यार्थी जो है वो सफ़र हो रहा है, ऐसी एक परिस्थिति है, काफ़ी तकलीफ़ में है और सरकार जो है इनकी तरफ कोई तवज्जो भी नहीं दे रही है, ना देखने के लिए तैयार है। विद्यार्थियों के आंदोलन को जो है आ, समर्थन देने के हेतु से मैं आज यहाँ उपस्थित हूँ, विद्यार्थियों के साथ है। और विद्यार्थी अगर पढ़े लिखा है, रिसर्च करता है तो देश के लिए फ़ायदा होता है। और सरकार जो है वो रिसर्च के लिए ही पैसा नहीं है ऐसा कहेगी तो मैं समझता हूँ कि ये देश के लिए काफ़ी बड़ी बड़ा नुकसान।
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजप, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली आहे. जेव्हापासून मोदी आणि फडणवीस सत्तेवर आले तेव्हापासून सत्तेचं केंद्रीकरण सुरू झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार बावीस पासून न घेण्यामागे फडणवीस यांचे कारस्थान असल्याचा आरोप त्यांनी केलाय. काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा फडणवीस यांना दिलेली चपराक आहे असंही ते म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली होती, त्याचं कारण हे होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून पंचायत राज विधेयक आणलं गेलं. राजीव गांधींनी एकोणनव्वद साली त्या विधेयकाच्या अनुषंगानं राजीनामा देखील दिला आणि त्यांना श्रद्धांजली देत असताना संसदेने एकमुखाने हा ठराव पारित केला आणि सत्ता विकेंद्रीकरण झाली पाहिजे या धोरणावर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला शिक्कामोर्तब बसलं आणि त्यातून मोठ्या प्रमाणात सत्ता विकेंद्रित करण्याचं सूत्र हे स्वीकारलं गेलं. मात्र नरेंद्र मोदी जेव्हापासून सत्तेवर आलेत आणि भाजप सर्वदूर जेव्हा सत्तेवर आलेली आहेत आणि देवेंद्र फडणवीस जोपर्यंत सत्तेवर आले त्या सत्तेचं केंद्रीकरण सुरू आहे आणि सर्व जी सत्ता आहे ही देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जॅकेटच्या खिशात ही हवी आहे. एका खिशात नागरी भागाची, दुसऱ्या खिशामध्ये जी आहे ती शहरी भाग ग्रामीण भागाची, तर वरच्या खिशामध्ये जी आहे ही Maharashtra सरकारची. अशा सगळ्या सत्ता एकाच माणसाला उपभोगायच्या आहेत. करिता एका कारस्थानाचा भाग म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दोन हजार बावीसपासून होऊ दिलेल्या नाहीत आणि याला संपूर्णतः केंद्रीकृत राजकारण, हम दो हमारे दो, जसं भारत सरकारचं धोरण आहे तसंच देवेंद्र फडणवीस सर्वे सर्वा याकरता त्यांनी निवडणुकी न होण्याचा घाट हा त्यांनी घातला होता. इथं पर कालचा निर्णय जो आहे हा सुप्रीम कोर्टाने देवेंद्र फडणवीस यांना दिलेली ती चपराक आहे असं म्हटलं चुकीचं ठरणार नाही.
काल मुंबई.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकारकडून हालचाली सुरू आहेत. यावरून माजी खासदार राजू शेट्टी चांगलेच तापले असून अलमट्टी धरणाची उंची वाढवणं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी धोकादायक असल्याचं त्यांनी म्हटलंय. केंद्र सरकारने कर्नाटक सरकारला कडक शब्दात खडसावण्याची गरज असल्याचं मत माध्यमांशी बोलताना राजू शेट्टी यांनी व्यक्त केलंय.
इथं मुद्दा फक्त महापुरामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याचा नाही आहे, कारण अलमट्टीच्या पाण्याची उंची जर का पाचशे चोवीस मीटर ठेवली तर कृष्णा आणि तिच्या उपनद्यावर जुलै आणि ऑगस्टमध्ये डोंगरातून येणारं जे वेगात पाणी येतं त्या पाण्याच्या वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण होतो, पाणी मंद गतीनं पुढे सरकतं. या उलट डोंगरातून येणारं पाणी वेगात येत राहतं आणि त्यामुळं तीस तीस दिवस सव्वा महिना पाणी रेंगाळतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुका असेल, वाळवा तालुका असेल, मिरज तालुका असेल, शिरोळ तालुका असेल, हातकणंगले तालुका असेल, करवीर तालुका असेल, या साऱ्या तालुक्यांना त्याचा फटका बसतो. केवळ शेतकऱ्यांना नव्हे तर नदी काठाला असणाऱ्या खेड्यापाड्यांना सुद्धा बसतो, विशेषतः गोरगरिबांना बसतो, कारण सामान्यपणे गोरगरीब नदी काठालाच घरं बांधून राहत असतात आणि या सगळ्यांच्या घरादारावर नांगर फिरवणारा हा निर्णय असताना Maharashtra सरकारनं गप्प बसू नये. I I T रुडकीनं सुद्धा अलमट्टीमुळे पाण्याच्या वेगामध्ये अडथळा निर्माण होऊन महापूर वारंवार येतो असा प्राथमिक निष्कर्ष काढलेला आहे. तो निष्कर्ष जरा डोळ्याखालून घाला, केंद्र सरकारनं ते तपासावं आणि मग कर्नाटक सरकारला कडक शब्दामध्ये सांगितलं पाहिजे की तुमच्या तुमचं धरण हे महाराष्ट्रातल्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या जीवावर उठायला लागलेलं आहे, तेव्हा कृपा करून असले उद्योग करू नका, असं केंद्र सरकारनं कर्नाटकला खडसावून सांगणं गरजेचं आहे.
अलायन्स एअरने ऑक्टोबरपासून आपल्या उड्डाणांच्या वेळापत्रकात बदल केला आहे. नव्या वेळापत्रकानुसार मुंबई अमरावती उड्डाणे सकाळी सात वाजता आणि सायंकाळी पाच वाजता सुटतील. ही विमाने अमरावतीत सकाळी आठ पन्नास वाजता पोहोचतील. त्याचप्रमाणे अमरावती मुंबई उड्डाण सकाळी नऊ वाजता आणि दुपारी तीन वाजता सुटून दोन तासांच्या आत म्हणजेच सकाळी अकरा वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता मुंबईत पोहोचेल. यापूर्वी आठवड्यात फक्त तीन दिवस विमानसेवा उपलब्ध होती. आता त्यात वाढ होऊन आठवड्यात चार दिवस सेवा सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. गोंदिया शहराला लागून असलेल्या बिरसी विमानतळावरून गोंदिया इंदोर बेंगळुरू या मार्गावर प्रवासी विमानसेवा नव्याने सुरुवात करण्यात आली आहे. तर याआधी देखील इंदोर गोंदिया हैदराबाद विमानसेवा सुरू करण्यात आली होती. मात्र खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या प्रयत्नाने बिरसी विमानतळावरून स्टार एअरलाईनने गोंदिया इंदोर बँगलोर विमानसेवा सुरू केल्याने याचा फायदा तीन राज्यांना होणार आहे.
फायदा होणार आहे या नवीन विमानसेवेमुळे?
कोणतीही नवीन सेवा सुरू झाली तर त्याचा फायदा जिल्ह्याला होते. माननीय खासदार प्रफुल्ल पटेलच्या माध्यमातून स्टार एअरलाइन्स घोडावत ग्रुपनी हे इंदौरची फ्लाईट सुरू केलेली आहे. पचपन मिनिटात आम्ही इंदूरला पोहोचणार आणि याच्यानंतर मी त्यांना शुभकामना देतो. आणि माननीय प्रफुल्ल पटेल साहेबाच्या माध्यमातून जे आमच्या जिल्ह्याचे लोकांची एक इच्छा आहे, सर्वांची मान मांग आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये गोंदिया ते मुंबई हे विमान सुरू झालं पाहिजे. नवी मुंबई एअरपोर्ट सुरू होत आहे आणि मी तुम्हाला नक्कीच माननीय प्रफुल्ल प पटेल साहेबाच्या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या काही दिवसात गोंदिया मुंबईचं विमान सुरू होणार आणि गोंदियाची प्रगती अशाच आम्ही प्रफुल्लभाईच्या माध्यमातून करणार.
आ, मेरा नाम आदर्श दुबे है.
क्या बताएंगे, आज इंदौर का फ्लाइट शुरू हुआ है, आप फर्स्ट पैसेंजर हैं जो इंदौर जा रहे हैं, कितनी खुशी महसूस कर रहे हैं?
आ, आ, खुशी बहुत है क्योंकि आ, बालाघाट से अभी इंदौर के लिए डायरेक्ट कनेक्टिविटी थी, बट वो टाइम टेकिंग थी. अब यहाँ से हमारे को फ़्लाइट मिलेगा and then will go directly to the Indore. जल्द से जल्द पहुँचेंगे,
Within a one hour और जल्द से जल्द पहुंच जाएंगे तो।
एक सेकंड, पहले इनका पूछ।
जल्द से जल्द पहुँच जाएंगे और काफ़ी सुविधाजनक है आ, लोगों के लिए, यात्रियों के लिए, गोंदिया वालों के लिए और आसपास छोटे शहरों के लिए.
Maharashtra के साथ में मध्य प्रदेश को कितना फायदा होगा इस फ्लाइट का?
Maharashtra के साथ मध्य प्रदेश को बहुत फ़ायदा है क्योंकि आ, दोनों आजू बाजू में ही शहर है गोंदिया और बालाघाट, तो ज़्यादा से ज़्यादा पैसेंजर इस चीज़ का उपयोग, लाइक सेवा का जल्द से जल्द निर्वहन करेंगे.
भंडाऱ्याच्या लाखनी तालुक्यातील देवरी ग्रामपंचायत अंतर्गत सनगावकरिता स्मशानभूमीची मोठी समस्या आहे. स्मशानभूमीवर शेड नाहीये, स्मशानभूमीपर्यंत जायला रस्ता सुद्धा नाहीये. त्यामुळे ग्रामवासी पावसाळ्याच्या दिवसात अत्यंत कठीण परिस्थितीत अंत्यसंस्कार करतायत. ग्रामस्थांच्या समस्यांचं निराकरण न झाल्याने संतप्त गावकऱ्यांनी पालांदूर किटाळी राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. गावात स्मशानभूमी आणि शेड तसेच रस्त्याच्या मागणीकरिता अख्खं गाव रस्त्यावर उतरलंय.
उपेंद्र शेंडे, सरपंच, ग्रामपंचायत देवरी, गट ग्रामपंचायत अंतर्गत सानगाव येथे आपण एक रास्ता रोको आंदोलन हा तात्काळ घेत आहोत, कारण की अनेक वर्षापासून आपण स्मशान सेटची मागणी करत आहोत. जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हा गाव स्थायिक झाला आणि त्याच्यानंतर
थांबवतो मी थांबवतो.
या ठिकाणी अनेकदा मागणी करून सुद्धा स्मशान सेट बांधकाम झालेला नाही आणि आमदार असो, खासदार असो, स्थानिक जिल्हा परिषद सदस्य असो किंवा पंचायत समिती सदस्य असो, आम्ही अनेकदा निवेदन दिलं. जिल्हा कर जिल्हा कलेक्टर असो, तहसीलदार साहेब असो, जनसुविधेतून आपण अनेकदा निवेदन दिला, तरी पण या ठिकाणी स्मशान सेट अजूनपर्यंत आम्हाला मिळाला नाही. आता काल एक मयत झाली आणि त्याच्यामुळे हा अ, वेळेवर तात्काळ आम्हाला ये- अ, असा का होईना, ब- भला आम्ही कायदा हातात घेत असू, परंतु हा आमची रास्त मागणी असून अनेकदा निवेदन देऊन सुद्धा हा पूर्ण झालेला नाही. तरी माझी प्रशासनाला, आमदार खासदारांना विनंती आहे की लवकरात लवकर सानगाव येथे स्मशान शेड आम्हाला मंजूर करून देण्यात यावी आणि आम्हाला मंजूर करावी. धन्यवाद.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.